धाडस हे सगळ्या कार्यकर्त्यांनी आपण ठेवलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच केलं. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनीच केलं. राज्य सरकारचं टिकणारं आरक्षण देणारा नेता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबच आहे आणि त्यामुळे ह्या नेत्याचा खऱ्या अर्थानं गर्व तुम्ही आम्ही मिळून सगळ्या कार्यकर्त्यांना असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज साहेबांना मी विशेष सांगू इच्छितो की या कार्यक्रमामध्ये नियोजन करत असताना दोन गोष्टींचा बदल हा आमच्या संयोजकांनी केला, कार्यकर्त्यांनी केला. आमचे आनंदरावजी मोहिते म्हणून एक कार्यकर्ते आहेत, त्यांनी सांगितलं की साहेबांनी बैलगाडीच्या शर्यती चालू व्हाव्या याच्यासाठी आम्हाला पाठबळ दिलं आणि त्यामुळे बैलगाडीवरनं साहेबांची आपल्याला मिरवणूक करायची. आता माझे दोन चार ठोके चुकले, म्हटलं तुमचा पळणारा बैल तुम्ही साहेबांच्या गाडीसमोर लावणार आणि चुकून काही वर खाली झालं तर जय हिंद जय महाराष्ट्र कार्यकर्ता म्हणून माझं नको व्हायला. त्यामुळे मी काय मानसिकतेत नव्हतो. मी पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, म्हटलं साहेब ह्याचं तुम्ही ट्रायल घ्या. मग त्यानंतर आळंदीवरनं खास साहेब इथं बैलजोडी आलेली आहे की शांततेत हळूहळू करून ती बैलजोडी आपल्याला इथपर्यंत घेऊन येईल. आणि मला मनापासून आनंद वाटतो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मुलगा ही बैलजोडी चालवत असणारं दृश्य आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब बैलगाडीवर बसलेले असताना आपल्याला बघायला मिळालं. आणि त्यानंतर प्रभू.